नाशिक मध्ये नावाची चर्चा, धगधगती आग हाय र. भूषण भाई लोंढे खरा भीमाचा वाघ हाय र. भूषण भाई लोंढे खरा भीमाचा वाघ हाय.
आमची आन बान शान तसेच किंग ऑफ नाशिकच्या असंख्य युवकांच्या मनावर राज्य करणारे दिलदार व्यक्तिमत्व, दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस, एक भीमयोद्धा भुषण भाईजी लोंढे आपणास वाढदिवसाच्या तसेच उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक आपला कमलेश पगारे, गब्बर युवा फाउंडेशन, श्रमिक नगर, सातपूर. सर्व रिपाई पदाधिकारी व कार्यकर्ते, नानाजी लोंढे, केडर कमिटी, महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य, PL group मित्र परिवार.
नाशिक मध्ये नावाची चर्चा, धगधगती आग हाय र. भूषण भाई लोंढे खरा भीमाचा वाघ हाय र. भूषण भाई लोंढे खरा भीमाचा वाघ.